असं चुकीचं सुसाईड वगैरे करण्याचं स्टेप ती घेणार नाही.
हम्म.
तिला सासरच्यांनी मानसिक छळ केलाय, तिला सतत त्रास दिलाय.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आता आम्हाला शंका आहे की हे तिनं पाऊल उचललेलंच नसणार आहे. आम्हाला आमच्या बहिणीवरती पूर्ण विश्वास आहे.
तुम्हाला हाताला आणि काय झाले?
ते आम्ही रविवारी पाहुण्यांना भेटायला, माझ्या बहिणीला भेटायला मंगसुळीमध्ये आलो होतो, त्यांच्यामध्ये समजूत काढायला ते आलो होतो.
मंगसुळला आला होता. हम्म.
तरी काय
समजूत म्हणजे याच्या अगोदर भांडण होतं?
लावून देत नव्हते घरी. आमच्या घरी पेशंट आहेत, माझी आई पेशंट आहे, तरी पण भेटायला वगैरे लावून देत नव्हते.
हम्म.
ते माहेर म्हणलं की नाही, माहेरी लावूनच देत नव्हते.
हम्म. हम्म.
काय आणि सतत तिचा त्याच त्याच्यावरनं त्रास देत होते.
मग तुम्ही तुमचं पडून ऍक्सिडेंट झालं होय?
हा, त्या दिवशी आम्ही परत गाडी जाताना आमचा ऍक्सिडेंट झाला.
हम्म.
काय आणि सतत तिला त्रास होता. ती मला म्हणत पण होती, तुम्ही चुकीच्या जागी मला दिलाय, मला चुकीच्या जागी दिलाय का काय, आणि मला खूप इथं त्रास आहे. काय
ते नाही, तुम्ही ज्या दिवशी भेटला रविवारी त्या दिवशी काय सांगितलं ती काय?
त्या दिवशी काय नाही, सगळ्यांच्या समोर होतो, काही नाही, काही जाणवलं पण नाही, काही बोललं पण नाही.
सगळ्या समोरच होत सगळं, काही बोलले नाही, व्यवस्थित होते, हसत खेळत सगळं,
दुसऱ्या दिवशी
म्हणजे त्रासाचं काय सांगितलं नाही?
नाही बोलली.
ती लई गोष्टी सहन केल्या, पण आधी बोलली ती मला.
हम्म.
अहो दुसऱ्याने सांगितले की तिला त्रास डबल होतो तसा आहे.
जर कुणाला सांगितलं की घरात येऊन जास्त त्रास देत होती.
दुसऱ्याला तुला सासऱ्याला जरी सांगितलं तर तिला जात होत होता.
हम्म.
एवढ्या परिस्थितीने पोरगी माझी भोळी आणि हे करून टाकली, मानसिक छळ छळ करून आत्महत्या परत केलं त्यांनी.
हम्म. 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 हम्म.
आता आम्हालाही पण
आता
जवळजवळ 3 महिने
शंका आहे की तिनं केलं का कोण दुसऱ्यांनी करून ठेवले, त्याच्याबद्दल पण आम्हाला शंका.
इथं जे काय आता तिचा जे मृत्यू पावला आहे, मूर्ती झालाय का नाही, ते कशाने झालंय म्हणून सांगितले यांनी?
यांनी आम्हाला सांगितलंच नव्हतं. आम्ही फोन त्यांना केलता रात्री 10 वाजता,
अजून सांगितलं नाही,
हम्म.
त्यावेळी सांगितलं की सिरियस आहे आणि कागवाड हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले.
हम्म.
त्यांनी सांगितलं नव्हतं.
मग आता काय चर्चा काय, कशाने झाले, काय झाले?
अजूनपर्यंत सांगितलं नाही, अजूनपर्यंत परत अजूनपर्यंत त्यांच्या घरातून कोणी निरोप दिला नाही. त्यांच्या शेजारच्या लोकांनी आम्हाला सांगितलं की खूप सिरियस आहे आणि कागवाड हॉस्पिटलमध्ये आहे, दुसऱ्या दिवशी 6 वाजता या. मग त्यांच्या मामांना आम्ही सांगितलं,
मी तुम्हाला फिरवून फिरवून विचारायला लागलोय,
एक्सपायर झालं म्हणजे
ती मुलीचा जीव कशाने गेले अजून सांगितले?
कोण पडल्या नाही सांगितलं, अजून बी सांगितलं नाही आम्हाला पण.
त्यांनी अजूनपर्यंत सांगितलं नाही. फक्त सांगितलेले त्यांनी सुसाईड केले, सुसाईड केले.
चक्कर मारून पडल्या, दवाखान्यात ठेवलंय.
एक एक
आई 6 वाजता या सांगितलं रात्री.
मला काय संशय आहेत?
आमच्या पोरगीला त्यांनी मारून टाकलं.
मग
आमची पोरगी काय पोरगी, आमच्या पोरगीला त्यांनी टाकल्यात.
हत्येचा आम्हाला घातपात
वाटतंय
झाल्या तसं नाही साहेब,
आमची
ती उचलणार नाही ते.
बरोबर हे केलं, आम्ही लांब आहे जवळ काढल्या त्यांनी
पोरगीला मारून टाकल्यात त्यांनी. आमची पोरगी आता करणार नव्हतं.
आम्ही लांब असण्याचा त्यांनी फायदा उचललाय
फायदा उठला. यो यो पुण्यात असतोय, मी घरी, मी काय इकडे येऊन त्याचं राखत बसायचं त्यांनी.
आम्हाला. 6 वाजता झाले म्हणा, हा.
माझा जावाई म्हणतोय आमचा हात
आणि मोबाईल उचलत नाही.
आणि ते म्हणते 7 वाजता झाले म्हणून सांगायला लागले
वरपर्यंत आहे, तुमचा आई बाबा काय करणार आहेत म्हणतोय तो.
हम्म.
काय, पण आम्हाला 10 वाजेपर्यंत कोणतीच बातमी दिली नाही.
साहेब
उद्या सकाळी या म्हणा तो.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता या म्हणून सांगितलं आम्हाला. आम्हाला काही सांगितलं नाही, काय झाले तिला, काय
म्हणजे राबवून सांगायला तुझी.
जावाई जावाई पोरगीला म्हणतोय तुझी गरज नाही, जा पोरग ठेवा आणि जा.
केले, काही सांगितलं नाही.
ही
आणि म्हणतोय
हम्म.
जावायची भाषा.
माझा बाप
मग आता ते मग नातू कुठं आहे तुमचा?
ना तू तिकडेच आहे, ममतीतच
मगसुळीत आहे.
तिकडे मंगसुळीत आहे.
आहे
आणि म्हणतात आमचा हात वरपर्यंत आहे, तुमचा बाबा काय करणार आहे, आमचं तुम्ही काय बिघडू शकत नाही का म्हणतात मला, आम्हाला पोरगीला
त्या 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 पोरगीला कायम कायम
कायम म्हणतात,
म्हणतात काय
प्रेशर मध्ये ठेवले, त्यामुळे तिनं आम्हाला खूप गोष्टी
कायम
आमच्या
सांगितल्याच नाही, स्वतः सहन केल्या.
सहन केली ती, सांगितली नाही आमच्या पोत साहेब
लायकीच नाही.
आमच्या लायकीचं नाही, आमच्या बरोबरीचं पण असं तिला कळ टोचून टोचून दिलं.
घाबरून. काय बघायला का आमच्या इथं सहन करायचं काय तुम्हाला वर्ष नव्हतं.
तिचं खूप मानसिकरण केले.
मानसिक कष्ट केलं तिने, सगळं सहन केले. 3 वर्ष चालू आहे.
आणि गेलीस तर.
आली नाही.
फोन करायचं नाही तिला, सगळं हे फोन
आम्ही
भावाला फोन करायचं नाही, घरात फोन करायचं
घ्यायचं नाही,
फोन केलं तर पोरगी आमच्या
नाही.
घरात फोन करायचं नाही.
फोनवर बोलत नव्हती.
हम्म.
ती दवाखान्यात आहे तर बघायला लवकर लावून देत नाही, घरी तर लावूनच देत नाही.
हम्म.
तिला लई छळ केलं त्यांनी.
खेळ लई केला साहेब.
त्यांनी राजकारणी असल्यामुळे आमचा हात वरपर्यंत आहे, तुमचा आई बाबा काय करू शकत नाही म्हणतो तो पोरगी. लग्न होऊन 3 वर्ष झालं, माझ्या पोरगीला 3 वर्ष तरी लय जाच केलं, लय त्रास दिला. पोरगीला फोनवर बोलून दिलं नाही, आम्हाला संपर्कात ठेवलं नाही, पोरगीला बाहेर म्हणून दिलं नाही, पोरगीला मारहाण केलं, पोरगीला सोने आणि पैसे म्हणून त्रास केलं. पोरगीला वटकाल झालेला आम्हाला सांगितलं नाही. लोकांनी सांगितलं पोरगी असं झालंय तुमचं म्हणून, तर घरात त्यांनी सांगितलं नाही.
आता ते पोरगे आत्महत्या केले म्हणतात, ते काय आत्महत्या केली असणार का?
नाही, माझी पोरगी आत्महत्या करणारी नवा.
हम्म.
माझी पोरगी MSc शाळा शिकलेली आहे. माझी पोरगी काय अडगी नवा. मी 23 वर्ष माझ्या पोरगीला मी लहानाचं मोठं केलंय. माझी पोरगी चुकून सुद्धा करणार नाही.
हम्म.
माझ्या पोरगीला ह्यांनीच मारून टाकल्या. माझ्या पोरगी असं करणार नाही, शक्यच नाही ते.
हम्म.
माझी पोरगी केली तर त्यांनी रात्री मला काय सांगितलं नाही तुमची पोरगी असं केल्या म्हणून.
हम्म.
परस्पर त्यांनी उतरल्या तर परस्पर दवाखान्यात आणल्यात, त्यांनी सांगितलं नाही. आम्ही फोन केल्यावर मग फोनवर दुसऱ्याच सांगतात की तुमची मुलगी सकाळी येऊन बघून जावा म्हणून. त्यांनी असं केलं म्हणून सांगितलं नाही आम्हाला. आम्हाला सांगितलं सुद्धा नाही त्यांनी, काय आम्हाला बोलवलं नाही.
कोण असावं यात? कोण कोण ह्याच्यामध्ये या मुलीला त्रास केलेल्यापैकी कोण?
घरातली आहे सासू सासरा नवरा लय छळ केलेत माझ्या पोरगीला.
हम्म.
माझ्या पोरगीला लय छळ केल्यात त्यांनी.
मग काय इच्छा आहे तुमची आता?
माझ्या पोरगीला न्याय मिळायला पाहिजे, त्यांनी शिक्षा व्हायला पाहिजे. माझ्या पोरगीला न्याय मिळायला पाहिजे, त्यांनी कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे माझी.
त्यांना जाऊन ते मूल कुठे?